या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी Solapur जिल्ह्यातील जिल्हा परिषदांचे जे निवडणूक विभाग आहेत त्यांची आरक्षण प्रक्रिया सोडतीच्या मार्गाने पार पडली आहे. सो एकूण 68 जागांपैकी 10 जागा लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आपण अनुसूचित जातीसाठी निश्चित केल्या होत्या. त्या 10 जागांपैकी 5 जागा महिलांसाठी 50% आरक्षणानुसार आज लॉट टाकून निश्चित करण्यात आल्या. सो त्या ज्या 5 महिलांच्या अनुसूचित जातीच्या जागा आहेत त्या मी यापुढे वाचून दाखवतो. त्या आहेत 34 भाळवणी, 66 मंगरूळ, 31 रोपळे, 55 लक्ष्मी दहिवडी आणि 43 वेळापूर. ह्याच्यातला नंबर महत्त्वाचा आहे कारण हा नंबर एखाद्या वेळेस एकाच नावाचे 2 गावं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी हे क्रमांक सांगितले. बाकीच्या ज्या 5 जागा आहेत त्या अनुसूचित जातीच्या सर्वसाधारण म्हणजे महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राहिल्या आहेत. त्या आहेत 41 माळीनगर, 37 दहीगाव, 42 बोरगाव, 35 टाकळी आणि 65 जेऊर. अनुसूचित जमातीसाठी जिल्ह्यातली एकच जागा राखीव झालेली आहे, ती आहे भंडारकवठे आणि ती महिलांसाठी सरळ पद्धतीनं वितरित झालेली आहे. यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जिल्ह्यामध्ये एकूण 18 जागा आहेत. 18पैकी 9 जागा आम्ही महिलांसाठी निश्चित केल्या चिठ्ठी पद्धतीनं, सोडत पद्धतीनं, आणि त्या ज्या जागा आहेत त्या आहेत 40 संग्रामपूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 40 संग्रामपूर, 6 केम, 44 निमगाव, 58 कुंभारी, 9 उपळाई, 47 एखतपूर, 11 टेंभुर्णी, 16 उपळाई दुमाला आणि 52 घेरडी या जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी महिलांसाठी राखीव झाल्या असून उर्वरित ज्या जागा आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी खुल्या असतील, म्हणजे महिला किंवा पुरुष. ते आहेत 68 सलगर, 46 महूद बुद्रुक, 53 दामाजीनगर, 59 वळसंग, 36 कासेगाव, 20 नान्नज, 14 उपळाई ठोंगे, 64 वागदरी आणि 26 पोखरापूर. हे सर्वसाधारणचे नागरिकांच्या मागास प्रवर्गातील सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या झाले आहेत.
सो 68मधल्या 10 जागा अनुसूचित जातीला, 1 जागा अनुसूचित जमातीला आणि 18 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाला जर गेल्या तर जिल्ह्यामध्ये एकूण 39 जागा शिल्लक राहतात. तर 50% जिल्ह्याचं आरक्षण पूर्ण करण्यासाठी त्यापैकी आम्ही 19 जागा सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी चिठ्ठी पद्धतीनं काढले आहेत आणि त्याचे क्रमांक असे आहेत. सर्वसाधारण प्रवर्ग महिला 2 वीट, 1 पांडे, 63 चपळगाव, 13 मोडनिंब, 3 कोर्टी, 7 भोसरे, 19 शेळगाव आर, 18 मालवंडी, 25 कामती बुद्रुक, 30 भोसे. भोसे 30 कुठल्या तालुक्यात आहे? पंढरपूर ना? हां, भोसे पंढरपूर, 30 भोसे पंढरपूर, 49 कडलास, 33 वाखरी, 32 गोपाळपूर, 54 हुलजंती, 60 हत्तूर, 61 मंद्रुप, 15 पांगरी, 12 बेंबळे आणि 5 वांगी 1 या जागा सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी सोडत पद्धतीनं राखीव झाल्या आहेत. उर्वरित ज्या जागा आहेत सर्वसाधारण प्रवर्गातील त्या महिला आणि पुरुष दोघांच्यासाठी खुले असतील. अशा पद्धतीनं ही आरक्षण प्रक्रिया आज माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नियोजन भवन Solapur या ठिकाणी आज पार पडली आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.